नमस्कार मंडळी, तर आज मी करणार आहे काळ्या खेकड्यांचा रस्सा. तर घरी खेकडी घेऊन गेले, त्यानंतर एकदम स्वच्छ साफ करून घेतली. एक पातेलं घेतलं, पातेल्यामध्ये तेल टाकून तेलामध्ये टाकलं, ज्याच्यात ते मांदा असतं पिवळं ते टाकलं, त्यामध्ये हळद टाकली. हळद टाकल्यानंतर जे साफ केलेले खेकडे ते टाकून एक परतून घेतलं. त्यानंतर मीठ टाकून एक जीव करून घेतलं. त्यानंतर आपण एक चार पाच कांदे घेतले, कांदा आणि खोबरं चुलीमध्ये मस्तपैकी भाजून घेतले. त्यानंतर त्याचे जे प्यादे असतात त्यांचा आपण रस काढून घेतला, का तर भाजीला चवसुद्धा येते आणि भाजी जाडसरसुद्धा होते. आपलं कांदा खोबरा जे वाटण आहे ते आपण वाटून घेतलं पाट्यावर. त्यानंतर अद्रक लसूण कोथिंबीर हे सुद्धा वाटून घेतलं आणि त्यांची एक मस्त अशी पेस्ट केली. ज्या पातेल्यामध्ये खेकडी शिजवून घेतली होती त्याच पातेल्यामध्ये तेल टाकून मी आपलं जे काळं वाटण आहे तेव्हा ते मस्तपैकी एक शिजवून घेतलं. त्यामध्ये त्यामध्ये हळद, घरचा लाल तिखट, काळा मसाला आणि सुहानाचा एक मसाला टाकला. त्यानंतर जे शिजवलेले आपले खेकडे होते ते मस्तपैकी त्याच्यात शिजवून घेतले आणि एक पाच मिनिटं ती भाजी एकजीव होईपर्यंत ठेवली. त्यानंतर ना मस्तपैकी गरमागरम बाजरीच्या भाकरी टाकल्या. तर तयार झाला आपला काळा खेकड्यांचा रस्सा आणि बाजरीच्या भाकरी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा कशी वाटते आणि कमेंट करून मला नक्की सांगा.